मुख्यमंत्री शिंदेंवर विश्वास ठेवून मिलिंद देवरा शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. काँग्रेसला खिंडार पडण्याचं काम नाना पटोलेंनी केलं. अध्यक्षपद सोडलं आणि तिथपासून सगळा घोळ सुरू झाला असं म्हणत मनीषा कायंदेंनी पटोलेंवर टीका केलेली आहे.
काँग्रेसला खिंडार पडण्याचं काम तर नाना पटोलेंमुळेच झालेलं आहे आणि तिकडे त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि सगळा घोळ तिथपासून चालू झाला आणि त्यानंतर महायुती ही जी महाआघाडी आहे, आता इंडिया आघाडी झाली आहे, ती समविचारी पक्ष कधी नव्हतेच ते आणि त्यामुळे ती पुढेही टिकू शकणार नाही. आपण पाहतोय की काल नितीश कुमार यांनी देखील ते कोऑर्डिनेटर म्हणून होतं संयोजक पद ते देखील त्यांनी नाकारलं आहे. मुळात त्यांना कोणी नेता नाही आहे, कोणी चेहरा नाही आहे आणि त्यांचे कुठेही विचार जुळत नाही आहे. तुम्ही तुमचा पक्ष राखू शकला नाहीत. आता तुम्हाला नुसतं उबाठा म्हटलं तर तुम्हाला तुम्ही वैतागता पत्रकारांवर, परंतु तुम्हीच तुमच्या पक्षाचं नाव ते स्वीकारलं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यामुळे तुम्हाला आता त्याचा का राग येतोय? आणि हे पक्ष चोरला, बाप चोरला, हे आता लोकांना काही ते पटत नाही आहे. असं हे लोकांना तुमच्या तोंडी लागायचं नाही आहे. तुम्ही रोज उठून जे बरळता, तुम्हाला आत्मपरीक्षण करायचं नाही आहे की आपली चूक कुठे होते हेच तुम्हाला पाहायचं नाही आहे.